किती? पंचवीस एम एल प्रतिपंप. हे पाने खाणारे आळी, पाने गुंडाळणारे आळी, फळको करणारे आळी, बोंड आळी, शेंडे आळी. शेंडे आळी ही वांग्यावर येते, फळको करणारे आळी ही तुमच्या भेंडीवरती येते, बरोबर. आणि बोंड आळी हे फळ जे, बोंड हे फळ जे, त्याच्यावरती बोंड आळी पडत असते. तर बोंड आळीसाठी माझ्या कंपनीनं हे जैविक प्रोडक्ट आहे. आता बरेच लोक इथं प्रोपेनो सायबर मारत असाल तुम्ही, बरेचसे शेतकरी हे काय करतात, पोळ्याच्या अमावस्येला प्रोपेनो सायबर मारतात, प्रोपेक्स सुपर देवो किंवा क्लोरोपायरिफॉस दे, अशा दोन औषधी तुम्ही मारत असता. त्या मारल्यानंतर बी बोंडाळी जाते, या मारल्यानंतर बी बोंडाळी जाते, पण फरक काय असतो? ते केमिकल आहे, ते केमिकल बोंडाळी बी जाते, पण त्याच्यामुळे काय होतं, ते केमिकल असल्यामुळे आपल्या झाडामध्ये जे फ्लॉवरिंग लागलेली आहे ते फुल जास्त ड्रॉप होतं. त्याच्यानं बी बोंडाळी मरणार आहे, ते बी चुकीचं औषध नाही, त्याच्यानं बी बोंडाळी मरणार आहे. पण हे जैविक औषध आहे, राफेल सत्तेचाळीस हे जैविक म्हणजे वनस्पतीपासून तयार केलेलं औषध आहे, पाला पाचोळ्यापासून हे औषध तयार केलेलं आहे. हे एकदम कडू असतं, याच्यानं आळीवर जर अटॅक झाला स्प्रे केला तर आळी शंभर टक्के मरते, पण याच्यानं फुल ड्रॉपिंग होणार नाही, याच्यानं झाडाला झटका बसणार आहे तुमचा. झाड जर तुम्ही जर प्रोपेक्स सुपर जर वीस पंचवीस एम एल चा डोस आहे, चाळीस एम एल चा डोस आहे, तुम्ही पन्नास एम एल जर वापरून दिलं, याच्यानं बोंडाळी जाणार आहे, पण तुमचा कापूस आहे ना थोड्या आठ दहा दिवसानंतर लाल पडतो. ज्या शेतकऱ्यांना अनुभव असेल ते बरोबर सांगते की तो लाल पडतो. पण राफेल सत्तेचाळीस हे शंभर टक्के जैविक औषध असल्यामुळे.